इयत्ता पाचवी, विषय गणित, पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा, घटक त्रिमिती वस्तू व घडणी, इष्टिकाचिती आणि घन. द्विमितीय वस्तू. ज्या वस्तूंना फक्त लांबी व रुंदी असते पण जाडी नसते किंवा नगण्य जाडीच्या वस्तूंना द्विमितीय वस्तू असे म्हणतात. उदाहरण कागद, जमिनीवर पडलेली सावली, नकाशा. त्रिमितीय वस्तू. ज्या वस्तूंना लांबी, रुंदी व जाडी असते त्या वस्तूंना त्रिमितीय वस्तू असे म्हणतात. उदाहरण पुस्तक, पृथ्वीगोल, टेबल. व्यवहारात सगळ्या वस्तू त्रिमितीय असतात पण त्यांची कागदावरील चित्र द्विमितीय असतात. त्रिमितीय वस्तू समोरून, बाजूने व वरून वेगवेगळ्या प्रकारे दिसतात. समोरून दिसणारा हत्ती, बाजूने दिसणारा हत्ती, वरून दिसणारा हत्ती. कपाट समोरून, बाजूने, वरून. इष्टिकाचिती. सर्व पृष्ठे आयताकार आकाराच्या असणाऱ्या वस्तूला इष्टिकाचिती असे म्हणतात. उदाहरण वीट, साबण, खोडरबर. इष्टिकाचितीची उदाहरणे वीट, साबण, खोडरबर. इष्टिकाचितीची घडण. इष्टिकाचिती. घन. सर्व पृष्ठे चौरसाकार आकाराच्या असणाऱ्या वस्तूला घन असे म्हणतात. उदाहरण फासा, रुबिक. घनाची घडण. घन.
पेंटोमिनो. पाच चौरसांच्या जोडणीला पाच चौरसांची घडण किंवा पेंटोमिनो असे म्हणतात. पेंटोमिनो. इष्टिकाचितीला सहा आयताकार पृष्ठे, आठ शिरोबिंदू, 12 कडा असतात. इष्टिकाचितीच्या समोरासमोरील कडा समान लांबीच्या असतात आणि इष्टिकाचितीची समोरासमोरची पृष्ठे समान असतात. उदाहरण ABCD व PQRS. घनाला सहा चौरसाकार पृष्ठे, आठ शिरोबिंदू, 12 कडा असतात. घनाच्या सर्व कडा समान लांबीच्या असतात. घनाची सर्व पृष्ठे समान असतात. स्वाध्याय. प्रश्न 1. सर्व पृष्ठे चौरस असणाऱ्या त्रिमितीय आकृतीला काय म्हणतात? 1. घन, 2. इष्टिकाचिती, 3. शंकू, 4. गोल. उत्तर घन. प्रश्न 2. कोणती वस्तू इष्टिकाचितीच्या आकाराची आहे? 1. फासा, 2. चेंडू, 3. शंकू, 4. कंपासपेटी. उत्तर कंपासपेटी. प्रश्न 3. 2 सेमी बाजू असलेले किती घन एकमेकावर रचावेत म्हणजे 20 सेमी बाजू असलेला घन मिळेल? 1. 10, 2. 100, 3. 1000, 4. 200. उत्तर 1000. प्रश्न 4. घनाच्या कडा व इष्टिकाचितीचे शिरोबिंदू यात कितीचा फरक असतो? 1. 4, 2. 6, 3. 0, 4. 12. उत्तर 4. प्रश्न 5. एच्या विरुद्ध पृष्ठावर कोणते अक्षर येईल? 1. बी, 2. सी.